संन्यास घेतल्यावर मुलं झाली त्याला.
हो हो.
शांतम पापम शांतम पापम. म्हणजे मग यांची जात तरी कुठली म्हणायची?
अहो कसली आली आहे जात? जात नाही म्हणून तर यांना गावाच्या बाहेर काढले. मोठी दळभद्री तोंडाची कार्टी. चला झालं चार पावलं परत.
समता वर्तावी.
आमची इडापिडा टळो आणि तुझ्याच कामात धोंडा पडो.
दंभो दर्पोऽभिमानश्च क्रोधः पारुष्यमेव च अज्ञानं चाभिजातस्य पार्थ संपदमासुरीम्.
खंडावी.
दूर हो, दूर हो अगोदर. काय रे, आज तू भिक्षेला आलास?
बाबा आजारी आहेत.
हा, <laughs> फार आनंदाची गोष्ट आहे. तुम्ही सगळेच आजारी पडून मरून गेला तर गावातला 100 घरांचा मारोडा उठल्यासारखं होईल.